रामदास साहेबांनी सांगितलं की यामध्ये तुम्ही संबोधन केलं पाहिजे महाराष्ट्रभर सभा घेत असताना खेड तालुक्याचं एक वेगळं वातावरण हे निर्माण करण्यामध्ये फार मोठं श्रेय कोणाचं असेल तर ते अतुल भाऊ देशमुखांचं श्रेय सुधीर शेठ मोमसेंचं श्रेय मी माझं माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन मनाचा मोठेपणा दाखवून या दोघांनी सुद्धा ज्या पद्धतीने बाबाजी पाठिंबा दिला त्यासाठी मी दोघांनाही मानाचा मुजरा करतो आणि आपण सर्वांना की कळकळीची विनंती करतो की खरं तर दोन हजार एकोणीसला निती शेठ दोन हजार एकोणीसला एक चूक एक माझ्या हातून झाली होती दोन हजार एकोणीसला सभा घेण्यासाठी खेळ आळंदी मतदारसंघात आलो होतो राहून त्या चुकीची दुरुस्ती करा हीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि मुला खेड आणंदी विधानसभा मतदारसंघ हा गुंडगिरीच्या सहशतीच्या छाया घालून बाहेर काढून बाबाजी शेटकाळे यांना आमदार करून विकासाची मशाल खेड आणंदी मतदारसंघात भेटू द्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात शरद शरदचंद्रजी पवार साहेबांचा सा फोटो लावून मत मागितली हे आळंदी विधानसभा मतदारसंघाने त्यांच्यावर विश्वास ठेवला त्याच माननीय महोदयांनी आदरणीय पवार साहेबांचं सा बोट सोडलं आणि पवार ज्यांनी कोणी स्वार्थासाठी गद्दारी केली असेल हे विधानसभा मतदारसंघाचा स्वाभिमानी मतदार या गद्दारीची त्यांना योग्य ते फळ दिल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे म्हणजे रोज त्यांच्याकडून एक गोष्ट येते म्हणजे आमच्या निलेश गडांनी त्यांच्या याच्यामध्ये भाषणात सांगितलं आणि निलेशगड पाटील जे काही बोलले त्यानंतर